नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पेणतर्फे तळे येथील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून बाहेर पडत उत्स्फूर्त प्रतिसाद देत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. माणगाव तालुक्यातील पेणतर्फे तळे ग्रामस्थ, महिला भगिनींसह अनेक कार्यकर्त्यांनी नामदार मंत्री श्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवबंधन हातात बांधलंय. या कार्यक्रमादरम्यान पेण येथे नव्याने उभारण्यात आलेल्या शिवसेना शाखेचं उद्घाटन मंत्री गोगावले आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलंय. ग्रामस्थांचा सहभाग, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि नव्या शाखेमुळे या भागातील संघटन अधिक मजबूत होण्यास मदत होणार आहे. या पक्षप्रवेशामुळे पेणतर्फे तळे परिसरातील शिवसेनेची ताकद आणि जनसंपर्क अधिक वाढणार असून पक्षबांधणीला नवचैतन्य मिळालं आहे. Bureau report, Sachin Pawar, Raigad.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.